आम्ही कोल्हापूरवरून आलो आलो आहोत इकडे. मालव आम्ही मालवणमध्ये फिरलो आणि त्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ला बघण्यासाठी खास करून इथं आल आलो आहोत. नव्यानेच हे हा महाराजांचा पुतळा त तयार केलेला आहे आणि तो बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कालच युनेस्को यादीमध्ये सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समाविष्ट झालेला आहे. त्या त्याचा आम्हाला खूपच अभिमान वाटतो आणि आम्ही महाराष्ट्रात राहतो याचा याचा पण आम्हाला खूप अभिमान वाटतो.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.